नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता कृषी स्वावलंबन योजना, तर या योजनेच्या निधीमध्ये दुप्पट वाढ करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये कोणत्या योजना आहेत, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आता navin yojana सुरू झालेल्या आहेत, अनुदानाची रक्कमसुद्धा दुप्पट शेतकऱ्यांना आता मिळणार आहेत. तर त्या navin yojana कोणत्या आहेत व कोणत्या योजनेच्या निधीमध्ये दुप्पट वाढ झालेली आहे, तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला महा DBT विहीर योजना असं तुम्हाला टाकायचं आहे. टाकल्यानंतर पहिले जी लिंक येईल त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर कृषी स्वावलंबन योजना, तर यामध्ये अनुसूचित जाती आणि नवबुद्ध शेतकऱ्यांना कृषी स्वावलंबन योजनेच्या निर्णया अनुदानात भरघोस वाढ करण्यात आलेली आहे. तर अनुदानात जे काय आता मिळणार आहेत, त्यानंतर उत्पादनाची असलेली अटही यामधून काढण्यात आलेली आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याचप्रमाणे आता नवीन विहीर बांधकामाला आता 4 लाख रुपये अनुदान आता मिळणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर ते फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही. तर आधी जे काही विहिरीसाठी विहीर बांधकामाला जे काही अनुदानाला दीड म्हणजे 2.5 लाख रुपये मिळत होतं, तर आता त्यासाठी तुम्हाला जे आहे इथं 4 लाख रुपये मिळणार आहे. त्याचप्रमाणे आधी जे आहे जुन्या विहिरीला दुरुस्त करण्यासाठी जे काही 50,000 रुपयाची रक्कम शेतकऱ्यांना मिळत होती, तर आता त्यामध्ये भरघोस वाढ करून जे आहे आता शेतकऱ्यांना 1 लाख रुपये जे काही आता विहीर नवीन जुनी विहीर दुरुस्ती करण्यासाठी मिळणार आहे. तर नवीन विहिरीसाठी जे काही 4 लाख रुपयाचे अनुदान इथं शेतकरी बांधवांना मिळणार आहे. त्यासाठी जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्ही जे आहे या पोर्टलवरती येऊन जे तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते भरायचा आहे. त्याचप्रमाणे आता जे काही शेततळ्यातील प्लास्टिक अतिरिकरण, त्याचप्रमाणे सोलर पंप, तुषार सिंचन, ठिंबक सिंचन तर इत्यादी जे काही अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आता जे काही तुम्हाला जर ऑनलाईन यामध्ये फॉर्म भरायचा असतील तर सर्व शेतकरी बांधवांसाठी जे काही आता महायुती सरकारने एक आघाडी घेतलेली आहे, तर सर्व शेतकरी बांधवांना जे काही यांच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला याबद्दल जर अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून, त्याचप्रमाणे फॉर्म कशाप्रकारे भरायचा, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.